नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. मी माझ्या व्हिडिओमधून स्लो बोलतो, हळूवार बोलतो, हळूहळू बोलतो, त्यातून एकदा माझ्यावर टीका होते. पण तुम्हा साऱ्यांना मी अगदी मनापासून सांगतो की कुठेही आधी लिखाण केलेलं नसतं, की जे लिखाण मी तीन चार वेळा वाचल्यानंतर तुमच्याशी बोलतो. त्यामुळे काय होतं की स्पीड वाढवता येतो. सतत दिवसभर जी माहिती कानावर पडत असते, येत असते, जे पुरावे येत असतात, ते व्हिडिओ करण्याच्या अर्धा तास आधी मी फक्त त्याचं एक चिंतन मनन करतो आणि बोलायला सुरुवात करतो. बोलणं आक्रमक असतं, अनेकांवर जहरी टीका करणारं असतं आणि त्यातून केवळ कोर्ट कचेऱ्या करता कामा नये, उगाच डिफेमेशनच्या केसेस होऊ नयेत म्हणून मोठी सावधगिरी घ्यावी लागत असते. त्यातून माझं बोलणं थोडं स्लो असतं, सहज तुमच्या कानावर घातला. मित्रांनो, या दिवसामध्ये जे आघाडीमध्ये त्यापेक्षा युतीमध्ये आपापसात मोठं वैमनस्य निर्माण झालं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांच्या तोंडावर विशेषतः शिंदे सेना आणि भारतीय जनता पक्ष एकमेकांच्या उरावर बसल्यात. साऱ्या पद्धतीचे प्रयोग एकमेकांवर ते राबवतायत, पातळी सोडून बोलतायत, वागतायत. कोण केव्हा कोणाचा जीव घेईल, कोणाला बदनाम करेल, कोणाला पुराव्यांमध्ये पकडेल सांगता येत नाही. आणि त्यातूनच वैतागून भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण काल परवा म्हणाले की दोनपर्यंत थांबा, वाट पहा, त्यानंतर तुम्हाला कळेल की आम्ही विशेषतः शिंदे सेनेशी कसे दोन हात करणार आहोत ते. आता त्या पलीकडलं तुम्हाला सांगतो, एक उदाहरण देतो की कर्करोगी कसा असतो की अनेक कर्करोगी कर्करोगातून त्यांची मुक्तता होते, पण बहुतेकांची मुक्तता काही काळ होते, म्हणजे त्यांचं आजचं मरण उद्यावर ढकलतं.
पण ते टळत नाही. किंवा आपण बघतो की आपल्या शाळेमध्ये एखादा बड्या धेंडाचा मुलगा शिकायला असतो, आपल्या वर्गात असतो, शाळेत असतो, ढ असतो, त्याला काही येत नसतं, पण तरीही तो नववीपर्यंत बिनबोभाट पास होतो. दहावीला इलाज नसतो, कारण तिथे बोर्डाची परीक्षा असते आणि मग तो दहावी कधीही पास होत नाही, दहावी नापास होतो. एकनाथ शिंदेंच्या बाबतीमध्ये माझं वाक्य लिहून ठेवा, आतल्या गोटातली जी माहिती मला तंतोतंत मिळाली आहे तीच तुम्हाला सांगतो आहे की दोन तारखेनंतर नागपूर अधिवेशन संपेपर्यंत किंवा अगदी महानगरपालिका निवडणुका आटोपेपर्यंत शिंदे आणि भारतीय जनता पक्षामध्ये फारकत होणार नाही, घटस्फोट होणार नाही, ते एकमेकांपासून कायमचे विभक्त होणार नाहीत, वेगळे होणार नाहीत. कारण Eknath Shinde is under observation. ते कुठे दुखावले आहेत, त्यांचा कुठे अपमान होतो आहे, की ते मुद्दाम या पद्धतीनं वागतायत, त्यांची ती सवय आहे का, त्यांची नेमकी कारस्थानं कोणती. निलेश राणे उत्स्फूर्त बोलतायत की सोडल्या गेलेलं पिल्लू आहे, राणे घराणा जवळपास फुटीच्या उंबरट्यावर आहे, एवढं यावेळी गंभीर घडलं आहे. आणि एकाच महायुतीमध्ये हा सारा प्रकार घडतोय. कोकणवासी किंवा उभ्या राज्यातले सारेच राजकीय जाणकार किंवा मतदार अवाक झाले आहेत. हे सारं शिंदेंच्या बाबतीमध्ये ऑब्झर्व केलं जात आहे. मोदी, शहा किंवा फडणवीस अमुक एखादा तात्पुरता तसा वागला म्हणून कुठलाही निर्णय घेऊन मोकळे होत नाहीत. ते वाट पाहतात, त्याला समजावून सांगतात, त्यापासून त्याला दूर करण्याचा प्रयत्न करतात, त्याचं ब्रेन वॉश करतात. आणि एवढं करूनही जर तो ऐकत नसेल तर मग कायमस्वरूपी त्याचा एकनाथ खडसे करतात. मी हे नेमकं मुनगंटीवारांना तेच सांगत होतो की you are under observation. आपण काय वागतो, कोणाशी संबंध ठेवतो, कशा पद्धतीनं आपले व्यवहार आहेत, आपल्याला कोणकोणत्या सवयी आहेत, हे साऱ्या गोष्टींचं ऑब्झर्वेशन फडणवीसांचं आणि त्या दोघांचं असतं. तेच नेमकं या दिवसामध्ये एकनाथ शिंदेंच्या बाबतीमध्ये घडत आहे.
शिंदे दुखावले आहेत, त्यामुळे शिंदेंना पुन्हा डिवचायचं, त्यांना दूर करायचं, ज्या शिंदेंनी साथ दिली, दाद दिली, त्या शिंदेंना हाकलून द्यायचं, एवढा नीच प्रयोग नक्कीच फडणवीस करणार नाही. कारण शिंदेंच्या उपकारांची, शिंदेंच्या सहकाराची, शिंदेंच्या मदतीची त्यांना शंभर टक्के जाणीव आहे. शिंदेनं मोठी रिस्क घेऊन त्यांना सहकार्य केलं आहे, पुन्हा एकदा सत्तेत आणलं आहे. त्यामुळे सहजासहजी एवढे एहसान फरामोश भारतीय जनता पक्षाचे नेते नाहीत. विशेषतः फडणवीसांवर माझा बऱ्यापैकी विश्वास आहे. ते शरद पवार पद्धतीनं लगेचच पाठीमध्ये सुरा भोसकून मोकळे होणार नाही. त्यांना आपलं राजकारण पुढे रेटायचं आहे, न्यायचं आहे. त्यांना या राज्याचा कायमस्वरूपी मोठा नेता म्हणून दिल्लीत जायचं आहे. ते इमॅच्युअर्ड वागणार नाहीत आणि नेमकं तेच दोन तारखेनंतर घडणार आहे. एकमेकांची समजूत घालून, विशेषतः शिंदेंना समजावून सांगत नेमक्या भारतीय जनता पक्षाकडनं जर काही चुका झाल्या असतील, त्यांच्या वागण्या बोलण्यातून, निर्णयातून, सहकार्यातून जर कुठे भारतीय जनता पक्ष चुकत असेल आणि त्याचवेळी जर शिंदे देखील त्यांची भूमिका घेताना चुकत असतील तर ते अतिशय चातुर्यानं फडणवीस ब्रेनवॉश करणार आहे. आणि ब्रेनवॉश केल्यानंतर अर्थातच असे वाद होत असतात. याआधी देखील युतीमध्ये, महाआघाडीमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या महाआघाड्या, युती किंवा आपापसात देखील जे पक्ष सत्तेत असतात त्यांच्या आपापसात देखील या पद्धतीचे गैरसमज होत असतात. अगदी शरद पवारांना मुख्यमंत्रीपदाहून हाकलायला निघा हाकलायला निघालेले सुशीलकुमार शिंदे, रामराव आदिक, विलासराव देशमुख, माणिकराव ठाकरे, एकेकाळी असं वाटलं होतं की आता शरदराव पुढल्या क्षणी राजीनामा देऊन बाहेर पडताय, पण ते घडलं नाही. शरदराव त्या पदावर कंटिन्यू झाले आणि हे सारेच त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये राहून एकमेकांच्या हातात हात घेत धमाल करायला लागले, काम करायला लागले, पैसे कमवायला लागले. तेच नेमकं यावेळी घडणार आहे. म्हणजे एकनाथ शिंदे दोन तारखेनंतर बाहेर पडणार नाहीत.
ब्रेन वॉशिंगची आणि एकंदर काय बदल करायचे, कसे बदल घडवून आणायचे आणि वाद कसे मिटवायचे त्यावर भारतीय जनता पक्षाच्या काही महत्त्वाच्या नेत्यांवर जबाबदारी टाकण्यात आली आहे. कदाचित त्याचं नेतृत्व चंद्रकांत पाटलांकडे गेलेलं असेल. त्यातून नक्कीच चांगले म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेसाठी नेमके उत्तम निर्णय बाहेर पडणार आहेत. पण पुन्हा मी तेच तुम्हाला सांगतो की सरकार गडगडणार नाही, कुठलंही नुकसान होणार नाही. पुन्हा एकदा तुझ्या गळा माझ्या गळा पद्धतीनं हेच फडणवीस आणि ते एकनाथ शिंदे एकमेकांच्या हातात हात घालून गावभर स्वतःला मिरवून आणतील. मात्र ही तात्पुरती सूज आहे, ती पहलवानकी नाही. जो कर्करोगाचं मी उदाहरण तुम्हाला दिलं किंवा तो ढ विद्यार्थी त्याच्याविषयी तुम्हाला सांगितलं, तेच हे आहे. आजचं मरण उद्यावर, म्हणजे आता त्या दोघांमध्ये रिफ्ट आलेली आहे, दरी निर्माण झालेली आहे. काही महिने हे स्मूथ चालेल, पण एक नक्की आहे की एकनाथ शिंदेंच्या बाबतीमध्ये भारतीय जनता पक्ष दीर्घकाळ पॉझिटिव्ह राहील, सकारात्मक राहील असं दूरदूरपर्यंत वाटत नाही. त्यामुळे एकनाथ शिंदे यांना देखील आपल्या मुलाची, आपल्या पक्षाची, आपल्या संगे आलेल्या आमदारांची, नेत्यांची, कार्यकर्त्यांची मोठी काळजी घ्यावी लागणार आहे. त्यांना राजकीय अस्तित्व कायम टिकवण्यासाठी मोठी तयारी करावी लागणार आहे, कारण आता भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे एकमेकांपासून दूर गेले आहेत. फक्त पुन्हा तेच आजचं मरण उद्यावर ढकललेलं आहे. रामायणामध्ये राजा दशरथानं मरण मागवून घेतलं होतं, कारण तो दुःखी अंतःकरणानं जगायला तयार नव्हता. केवळ रामाच्या वनवासामुळे राम, सीता आणि लक्ष्मण वनवासाला गेले हे दुःख त्याला होतंच, पण त्या पलीकडे तो दुःखी झाला होता घरात पडलेल्या फुटीमुळे. आपण सारेच ज्याच्या घरामध्ये फूट पडते, बहीण भावांमध्ये, भावाभावांमध्ये, आई वडिलांमध्ये, वडील आणि मुलांमध्ये, वडील आणि मुलींमध्ये एकदा का दरी निर्माण झाली, रिफ्ट निर्माण झाली, वेगळे झाले, वेगळे निघाले, एकमेकांच्या विरुद्ध बोलायला लागले, एकमेकांच्या उरावर बसायला लागले, एकमेकांशी एखाद्या कट्टर दुश्मनीसारखं वागायला लागले की त्या घराचे सारे नाते संपतात. आणि हे त्या दशरथाला सहन झालं नाही म्हणून त्यानं परमेश्वराकडे मरण मागवून घेतला होता. मित्रांनो, तो प्रकार नक्कीच नारायण राणेंकडे घडणार नाही, पण राजा दशरथ पद्धतीनं जर या दिवसामध्ये कोणी दुःखी असेल तर नारायण राणे, आणि अर्थातच त्यांच्या सुविद्य आणि चांगल्या पत्नी. मित्रांनो, या चूक नितेशची, नारायण राणेंची की त्यांच्या विरोधात गेलेल्या निलेशची याला अर्थ नाही. पण ज्या घरामध्ये राजकीय नेतृत्व केलं जातं त्या घरामध्ये या पद्धतीच्या दरी निर्माण व्हायला फारसा वेळ लागत नाही. हा आपल्या राज्याचा इतिहास आहे. आणि तेच नेमकं जे वारंवार इतरांकडे घडतं तेच राणेंच्या घरात घडलं आहे. ही झीज पुन्हा भरून निघणार नाही. ते सारे एकत्र येतील असं आता दूरदूरपर्यंत वाटत नाही. कारण वर करणी तरी नक्कीच निलेश राणे यांची भूमिका योग्य वाटते आणि ते पेटून उठले आहेत. ते कोणाच्याही विरोधात बोला बोलताना कचरत नाही, घाबरत नाही. त्यांचं बोलणं स्पष्ट आहे, त्यांचा विरोध उघड आहे. ते तावातावानं बोलतात आणि पुरावे सादर करत आहे आणि त्यामुळे या राज्यामध्ये खळबळ माजली आहे. पण हे सारं शेवटी घडलं का, तर सत्तेच्या लोभापायी. आणि राणे कुटुंबाच्या या भूमिकेतून, विशेषतः निलेश राणे यांच्या या कडवट आणि कठोर भूमिकेतून नक्कीच महायुतीमध्ये जी दरी निर्माण झाली त्याचं प्रमाण वाढलं. आधी ते चार भिंतींमध्ये वाद होते, पण आता मात्र सारं काही उघडं झालं आहे. जो तो नागडा होतो आहे आणि त्याचीच चिंता या दिवसामध्ये नक्कीच महायुतीच्या आणि भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना भेडसावते आहे. हे चांगलं चित्र नाही, त्यावर नक्की पुन्हा मला बोलायला आवडेल. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.